नमस्कार. आपल्या सर्वांचाच व अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणजेच पंढरपूरचा पांडुरंग याच्या दर्शनासाठी आषाढी यात्रेनिमित्त लाखो भाविक या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी पंढरपूर येथे उपस्थित राहतात. महिनाभर पायी चालत सोहळ्यामध्ये सहभागी झालेले वारकरी असोत वा थेट पंढरपूरला जाणारे वारकरी असोत, त्यांची ही वारी म्हणजे आनंदाची वारीच असते जणू. ही वारी कोणाकोणाची असते हे सांगण्याचा प्रयत्न एका कवितेतून करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे वारी आनंदाची. वारी आनंदाची, वारी पंढरीची, विठू माऊलीची, शब्दातीत वर्णावी त्या स्वर्ग सुखाची. वारी पंढरीची, विठू माऊलीची, शब्दातीत वर्णावी त्या स्वर्ग सुखाची. शेतकऱ्याची कष्टकऱ्याची मनी भक्तिभाव त्या वारकऱ्याची. शेतकऱ्याची कष्टकऱ्याची मनी भक्तिभाव त्या वारकऱ्याची. सुखाच्या स्मृतीची, सुखाच्या स्मृतीची, दुःखाच्या विस्मृतीची, माझ्यातील मी पण हरपल्या मनाची. सुखाच्या स्मृतीची, दुःखाच्या विस्मृतीची, माझ्यातील मी पण हरपल्या मनाची. वारी संस्कृतीची, विनयाची, लेकुरासी माऊली म्हणणाऱ्या जनाची. वारी संस्कृतीची, विनयाची, लेकुरासी माऊली म्हणणाऱ्या जनाची. वारी पंढरीची, वारी पंढरीची पालखी सोहळ्याची, वारी पंढरीची पालखी सोहळ्याची, चाली पावले त्या टाळकऱ्यांची, विनयकऱ्यांची, चालकऱ्यांची, प्रबोधन करी त्या कीर्तनकारांची. वारी पंढरीची पालखी सोहळ्याची, चाली पावले त्या टाळकऱ्यांची, विनयकरांची, चालकऱ्यांची, प्रबोधन करी त्या कीर्तनकारांची. वारी वक्त्यांची, वारी श्रोत्यांची, वारी वक्त्यांची, वारी श्रोत्यांची, निरागस निर्मळ भक्तीची. वारी वक्त्यांची, वारी श्रोत्यांची, निरागस निर्मळ भक्तीची. वारी साधकांची, चिंतकांची, वाटचाल मोक्षमार्गाची. वारी साधकांची, चिंतकांची, वाटचाल मोक्षमार्गाची. वारी चिंतनाची, वारी चिंतनाची ध्यानाची, वारी चिंतनाची ध्यानाची, सदा विठ्ठल नामाच्या वाणीची. वारी संतांची, भक्तांची, शुभ्र धवल वस्त्रांची. वारी चिंतकांची ध्यानाची, सदा विठ्ठल नामाच्या वाणीची. वारी संतांची, भक्तांची, शुभ्र धवल वस्त्रांची. वारी मुक्तीची, वारी मुक्तीची शक्तीची, वारी मुक्तीची शक्तीची, अव्याहत अविरत भक्तीची. वारी मुक्तीची शक्तीची, अव्याहत अविरत भक्तीची. वारी संस्कृतीची, शास्त्राची, रामकृष्ण हरिमंत्राची. वारी मुक्तीची शक्तीची, अव्याहत अविरत भक्तीची, वारी संस्कृतीची, शास्त्राची, रामकृष्ण हरिमंत्राची. गरीब श्रीमंतांची, स्पृश्य स्पृश्यांची, भेदाभेद विरहित सकल जनांची. गरीब श्रीमंतांची, स्पृश्य स्पृश्यांची, भेदाभेद विरहित सकल जनांची. वारी एकतेची, समतेची, दृढ संकल्प दृढ निश्चयाची. वारी एकतेची, समतेची, दृढ संकल्प दृढ निश्चयाची. वारी पंढरीची विठ्ठल रखुमाईची, वारी पंढरीची विठ्ठल रखुमाईची, भक्तिभावाची. वारी आनंदाची, वारी आनंदाची.
रामकृष्ण हरी माऊली. kavita आवडली असेल जरूर शेअर करा. नमस्कार.